नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज जे चित्रकाव्य आपल्या समोर मी सादर करणार आहे, या चित्रामध्ये आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक पडलेलं घर दिसतंय. दुसऱ्या चित्रामध्ये एका मोडक्या तोडक्या छताखाली अर्धवट भिजलेली लेकरं, त्यांच्या आया त्यांना सांभाळणाऱ्या ह्या दिसतात. तिसऱ्या चित्रामध्ये एक गोंडस अशा प्रकारचं लेकरू आपल्या खिडकीच्या काचातून पाऊस पाहतोय असं दिसतंय. या चित्राकडे पाहून माझी प्रतिभाशक्ती, माझी कविकल्पना जागृत झाली आणि मी एक कविता तयार केली, तीच आज तुम्हाला ऐकविणार आहे की काहींना पाऊस हा हवा हवासा वाटतो. एकदा का पावसाळा सुरू झाला आणि पहिला पाऊस आला की पुन्हा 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 मृग नक्षत्रापासून तो पाऊस पावसाळाभर कोसळत राहावा, पडत राहावा असं प्रत्येकाला वाटतं आणि ते आवश्यकसुद्धा आहे. परंतु ज्याला राहायला निवारा नाही, जी लोकं अत्यंत गरिबीनं गांजलेली आहेत, पावसात भिजतात, त्यांना तो पाऊस दुश्मनासारखा वाटतो, तो येऊ नये असं वाटतं. आणि म्हणूनच हा विरोधाभास मी या कवितेतून मांडलेला आहे आणि या कवितेला शीर्षकच असं दिलेलं आहे की पाऊस कुठे सखा तर कुठे दुश्मन. पाऊस कुठे सखा तर कुठे दुश्मन ही माझी कविता ऐकूया. नभ झाकाळून येई थंड वारा वाहताना, भीती वाटते मनात त्याच्याकडे पाहताना. नभ झाकाळून येई थंड वारा वाहताना, भीती दाटते मनात त्याच्याकडे पाहताना. भोवताली काळोखात विजा चमकती भारी, रात्र वैरिणी सारखी जागण्यात जाते सारी. एक दगडा मातीच गेलं मोडून छप्पर, एका पावसात आला उघड्यावरी संसार. नभ झाकाळून येई थंड वारा वाहताना, भीती दाटते मनात त्याच्याकडे पाहताना.
एक लेकरू चिंतेत बसलेल जाग्यावर, तिची बाहुली भिजेल येता पावसाची सर. एक लेकरू चिंतेत बसलेल जागेवर, तिची बाहुली भिजेल येता पावसाची सर. वय एक लेकरांचे पण नशीब वेगळे, एक भिजे पावसात एक बंगल्यात खेळे. नभ झाकाळून येई थंड वारा वाहताना, भीती दाटते मनात त्याच्याकडे पाहताना. एक बसे धास्तावून पावसाच्या जाचातून, एक बघे पावसाला बंगल्याच्या काचातून. एक बसे धास्तावून पावसाच्या जाचातून, एक बघे पावसाला बंगल्याच्या काचातून. एका पाऊस बघून वाटे पडावा जोरात, एका वाटे बंद व्हावा पाणी शिरेल घरात. एका पाऊस बघून वाटे पडावा जोरात, एका वाटे बंद व्हावा पाणी शिरेल घरात. नभ झाकाळून येई थंड वारा वाहताना, भीती दाटते मनात त्याच्याकडे पाहताना. आणि या शेवटच्या ओळी, एक कागदाची नाव सोडी साचल्या तळ्यात, एक निवारा शोधिता वाहे पाऊस डोळ्यात. एक कागदाची नाव सोडी साचल्या तळ्यात, एक शोधिते निवारा वाहे पाऊस डोळ्यात. नभ झाकाळून येई थंड वारा वाहताना, भीती दाटते मनात त्याच्याकडे पाहताना. भीती दाटते मनात त्याच्याकडे पाहताना. धन्यवाद. कविता हे चित्रकाव्य आवडलं असेल तर नक्कीच या माझ्या यूट्यूब चॅनलला कवितेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.